लेह लडाखमध्ये असलेला वीस हजार प्लस फूटचा जो स्टॉक कांगरी होता हा ट्रेक करायचा होता. आणि त्यात त्या कंपनीकडनं असं सांगण्यात आलं की तुम्ही Capable नाही आहात म्हणून तुम्हाला या वर्षी न घेता आम्ही पुढच्या वर्षी घेणार आहोत. तर त्यांच्या या शब्दाखातर की Capable नाही आहात तर स्वतःला प्रूव्ह करण्याचा एक वेगळा ध्यास निर्माण झाला. त्याच वर्षी मग त्यांच्याऐवजी बेंगलोर स्थित व्ही आर एम्बलर या कंपनीमार्फतीनं मी नेपाळच्या ज्या हिमालयाच्या रांगा आहेत त्याच्यामध्ये सर्वात उंचावरचं जे टोक म्हटलं जातं मेरा पीक, ज्याची उंची सहा हजार चारशे सत्तर मीटर आहे. माउंटेनिअरिंगच्या गिअर्सचं कुठलंही नॉलेज नसताना मी तो ट्रेक मी अतिशय सक्सेसफुली कंप्लीट केलं. तो ट्रेक पूर्ण केल्यानंतर मग वेध लागले किंवा वेड लागलं. सर्वात उंच म्हणजे अजून थोडं थोडं हाईट वाढवण्यापेक्षा जगातलं सगळ्यात जे उंच आहे माउंट एव्हरेस्ट सर्वांनी शिखर सर केलं, पण माउंट एव्हरेस्टच्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी भारतातील महिला पोलीस आणि पहिली महिला अशी मी ठरलेली आहे.